नमस्कार, Ritam Marathi दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. आज 18 सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवशी भारतात आणि जगात घडलेल्या काही ठळक घडामोडी. 18 सप्टेंबर 2016मध्ये उरीमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. पहाटे सुमारे 5:30 वाजता जैश ए मोहम्मदच्या 4 दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं असलेल्या भारतीय लष्कराच्या ब्रिगेड मुख्यालयावर हल्ला केला. या हल्ल्यात 19 जवान शहीद झाले तर अनेक जवान जखमी झाले. त्यानंतर लष्करानेही प्रत्युत्तर देत 6 तासात या चारही दहशतवाद्यांना चकमकीत ठार केलं. यानंतर मात्र लगेचच 10 दिवसानंतर 28-29 सप्टेंबरच्या मध्यरात्री भारतीय लष्कराच्या 150 कमांडोंनी सर्जिकल स्ट्राईक केले. शत्रूच्या हद्दीत घुसून त्यांच्या विरोधात लष्कराने कारवाई करण्याची ही पहिलीच वेळ होती. भारतीय लष्करानं भिंबर, केल, तट्टापानी आणि लिपाब या भागातल्या दहशतवाद्यांचे अनेक लॉन्चपॅड उद्ध्वस्त केले. भारताच्या कमांडोंनी हे ऑपरेशन अशा पद्धतीने पार पाडलं की पाकिस्तानी लष्कराला भारताची ही चाल लक्षातही येऊ शकली नाही. या मोहिमेमध्ये दहशतवाद्यांच्या प्रत्येक हालचालीवर रॉ आणि मिलिटरी इंटेलिजन्सनं बारकाईनं लक्ष ठेवलं होतं आणि या कारवाईमध्ये सुमारे 38 दहशतवाद्यांना ठार मारण्यात भारतीय लष्कराला यश मिळालं. 18 सप्टेंबर 1958 रोजी थोर स्वातंत्र्य सैनिक, समाजसेवक आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित भगवान दास यांचं निधन झालं. त्यांनी भारतीय शिक्षण आणि सामाजिक सुधारणा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान दिलं होतं. विशेषतः काशी विद्यापीठाच्या स्थापनेसाठी ते ओळखले जातात. पंडित भगवान दास यांचा जन्म 12 जानेवारी 1869 रोजी वाराणसी इथं झाला. त्यांचं शिक्षण काशी इथं झालं होतं. काशी विद्यापीठाची स्थापना 1921 मध्ये पंडित भगवान दास यांनी आपल्या राष्ट्रवादी विचारांच्या साथीदारांसह केली. भारतीय तरुणांना शिक्षित करणं आणि त्यांच्यामध्ये राष्ट्रवाद, स्वराज्य आणि स्वातंत्र्याच्या विचारांचा प्रसार करणं हा त्यांचा उद्देश होता. हे विद्यापीठ भारतीय शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या दिशेनं टाकलेलं एक मोठं पाऊल होतं, कारण त्यावेळीस बहुतांश शिक्षण संस्था या ब्रिटिश राजवटीच्या प्रभावाखाली होत्या. काशी विद्यापीठानं विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती, परंपरा आणि मूल्यांवर आधारित शिक्षण दिलं. 18 सप्टेंबर 1803 रोजी ब्रिटिशांनी ओडिशा राज्य पूर्णपणे ताब्यात घेतलं. ही घटना ब्रिटिश साम्राज्याच्या विस्तारातली एक महत्त्वाची घटना होती. या कब्जानं ब्रिटिशांना ओडिशासारख्या धोरणात्मक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रदेशावर नियंत्रण मिळवून दिलं, ज्यामुळे त्यांना बंगाल आणि मद्रास दरम्यान एक स्थिर मार्ग उपलब्ध झाला. 18व्या शतकाच्या अखेरीस ईस्ट इंडिया कंपनीनं भारतात आपली पकड मजबूत केली. 1757मध्ये प्लासी आणि 1764मध्ये बक्सरच्या लढाईनंतर ब्रिटिशांनी बंगाल आणि बिहार ताब्यात घेतलं. यानंतर त्यांची बंगालच्या दक्षिणेला असलेल्या ओडिशासारख्या महत्त्वाच्या भागावर नजर पडली आणि जे व्यापारी दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचे होते. 18 सप्टेंबर 1967 रोजी नागालँडने अधिकृतरित्या इंग्रजीला आपली अधिकृत भाषा म्हणून स्वीकारलं. नागालँडमध्ये सुमारे 16 जमाती राहतात. प्रत्येक जमात त्यांच्या खास चालीरीती, भाषा आणि वेशभूषा यामुळे एकमेकांपासून वेगळी आहे. मात्र नागालँडची सांस्कृतिक विविधता लक्षात घेता या सर्व जमातींमध्ये संवादाचं माध्यम बनू शकणाऱ्या समान भाषेची गरज भासू लागली. त्यानंतर इंग्रजी भाषा ही तिथे राजभाषा म्हणून स्वीकारली गेली. राज्याची अधिकृत भाषा असण्याबरोबरच इंग्रजी तिथल्या शिक्षणाची देखील भाषा आहे. नागालँडची मोठी लोकसंख्या आता इंग्रजी बोलते. त्याचबरोबर इथं नेपाळ, हिंदी, बंगाली आणि आसामी भाषाही बोलली जाते. 18 सप्टेंबर 1998 रोजी ICANN म्हणजेच Internet Corporation for Assigned Names and नंबर्सची स्थापना झाली. ही एक नफा न घेता चालवली जाणारी संस्था आहे, जी इंटरनेटशी संबंधित काही महत्त्वाच्या तांत्रिक कार्यांचं संचलन आणि समन्वय करते. डोमेन नेम सिस्टीम व्यवस्थापित करणं, त्यानंतर इंटरनेट प्रोटोकॉलचं पत्ते वाटप करणं हे त्याचं मुख्य कार्य आहे. जर तुम्हाला इंटरनेटवर एखादी साईट उघडायची असेल किंवा एखाद्याला संदेश पाठवायचा असेल तर हा पत्ता आवश्यक असतो. या पत्त्यावर समन्वय करणारी संस्था म्हणजे ICANN. त्याला इंटरनेटचं फोनबुक असंही म्हणतात. याचं मुख्यालय लॉस एंजलिस इथं आहे. 18 सप्टेंबर 1851 रोजी न्यूयॉर्कमध्ये the New York times या प्रमुख वृत्तपत्राची स्थापना झाली. याची स्थापना हेन्री जर्विस रेमंड आणि जॉर्ज जोन्स यांनी केली होती. सुरुवातीला न्यूयॉर्क डेली टाइम्स या नावाने ते सुरू झालं. 1857मध्ये त्याचं नाव बदलून the New York times असं झालं. All the news that fit to print म्हणजे फक्त त्याच बातम्या ज्या छापण्यासाठी योग्य आहेत हे या वृत्तपत्राचं प्रमुख तत्व होतं, जे आजही न्यूयॉर्क टाइम्समध्ये महत्त्वाचं मानलं जातं. न्यूयॉर्क टाइम्सला पत्रकारितेच्या क्षेत्रातील अपवादात्मक योगदानासाठी आतापर्यंत 130हून अधिक पुलित्झर पुरस्कार मिळाले आहेत, ज्यामुळे न्यूयॉर्क टाइम्स हे इतर कोणत्याही वृत्तपत्रापेक्षा अधिक प्रतिष्ठित मानले जाते. न्यूयॉर्क टाइम्सनं वेळोवेळी अनेक मोठ्या घोटाळ्यांवर आणि युद्धांवर अहवाल प्रकाशित केलेत. न्यूयॉर्क टाइम्समध्ये 1971मध्ये प्रकाशित झालेले पेंटागॉन पेपर्स हे विशेष उल्लेखनीय आहेत, ज्या अहवालांनी व्हिएतनाम युद्धात अमेरिकन सरकारच्या भूमिकेवरती मोठा खुलासा केला होता. आजच्याच दिवशी 1978 साली एकमेकांचे कट्टर शत्रू असलेल्या इस्रायल आणि इजिप्तमध्ये शांततेसंबंधी करार झाला होता. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रपती जिमी कार्टर यांनी या करारामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अनवर सदात आणि इस्रायलचे पंतप्रधान मेनाकेम बिगिन यांनी 17 सप्टेंबर 1978 रोजी या कॅम्प डेव्हिड करारावर स्वाक्षरी केली आणि या दोन देशांदरम्यान 12 दिवस गुप्त चर्चा झाली आणि नंतर हा करार अंमलात आणण्यात आला. इजिप्तने इस्रायलबरोबर केलेल्या या करारामुळे अरब राष्ट्रांना मोठा धक्का बसला होता, कारण इस्रायलबरोबर अशा प्रकारचा करार करणारं इजिप्त हे पहिलं अरब राष्ट्र होतं. शिवाजी सावंत यांचा आज स्मृतिदिन. ते ख्यातनाम मराठी कादंबरीकार होते. त्यांचं संपूर्ण नाव होतं शिवाजी गोविंदराव सावंत. त्यांचा जन्म 31 ऑगस्ट 1940 साली एका सामान्य शेतकरी कुटुंबात कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा गावात झाला.
वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी शिवाजी सावंत यांनी कर्णाच्या जीवनावरची मृत्युंजय ही कादंबरी लिहिली आणि त्यांच्या या पहिल्याच कादंबरीनं प्रभावी कादंबरीकार म्हणून त्यांची प्रतिमा प्रस्थापित झाली. त्यानंतर लिहिलेल्या छावा आणि युगंधर या त्यांच्या कादंबऱ्यांमुळे त्यांना विशेष ओळख मिळाली. छावा ही संभाजी महाराजांच्या जीवनावरची तर युगंधर ही भगवान श्रीकृष्णांच्या जीवनावरची कादंबरी आहे. या तीनही कादंबऱ्या आजही मराठी साहित्यातल्या मानदंड म्हणून ओळखल्या जातात. याशिवाय अनेक कादंबऱ्या, ललित लेखन, व्यक्तिचित्र अशा साहित्य प्रकारांमध्ये शिवाजी सावंत यांचं लिखाण पाहायला मिळतं. त्यांना भारतीय ज्ञानपीठाचा मूर्तिदेवी पुरस्कार, पूनमचंद भुतोडिया हा बंगाली पुरस्कार, कोल्हापूर भूषण, पुणे विद्यापीठाचा जीवन गौरव पुरस्कार असे नामांकित पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. अशा या महान साहित्यिकाचं 18 सप्टेंबर 2002 रोजी मडगाव इथे हृदयविकारानं निधन झालं. तर हे होते आजचे दिनविशेष. तुम्हाला ऋतम् मराठी दिनविशेष कसे वाटतायत हे आम्हाला नक्की या व्हिडिओखाली कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.